नमस्कार, आपण पाहतात Indian police Mitra Bharat news channel. प्राध्यापक किसनराव कुऱ्हाडे यांच्या पुस्तकाचे डॉक्टर श्रीपाल सबनीस यांच्या हस्ते प्रकाशन. निर्मिती प्रकाशन प्रकाशित ज्येष्ठ लेखक व विचारवंत प्राध्यापक किसनराव कुऱ्हाडे सर, अध्यक्ष, शिवराज कॉलेज गडहिंग्लज यांच्या स्वयंभू यशवंतराव घाटगे संस्थानिक शाहू महाराज झाले नसते तर या महत्त्वपूर्ण वैचारिक ग्रंथाचे प्रकाशन डॉक्टर श्रीपाल सबनीस, माजी अध्यक्ष, अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन, पुणे यांच्या हस्ते संपन्न झाले. या कार्यक्रमाचे अध्यक्ष प्राध्यापक प्रशांत कुमार कांबळे, प्राचार्य, राजर्षी शाहू कॉलेज व महाविद्यालय, रुकडी हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर व्ही एम शिंदे, कुलसचिव, शिवाजी विद्यापीठ आणि हिंदुराव हुजरे पाटील, राज्य कार्याध्यक्ष, संभाजी ब्रिगेड हे लाभले होते. अनिल मोहमाने यांनी प्रास्ताविक केले, तर निमंत्रक ॲडव्होकेट शोभा चाकळे व इतर मान्यवरांच्या हस्ते पाहुण्यांचे स्वागत करण्यात आले. प्राध्यापक किसनराव कुऱ्हाडे, हिंदुराव हुजरे पाटील व डॉक्टर प्रशांत कुमार कांबळे यांनी मनोगते व्यक्त केली, तर डॉक्टर श्रीपाल सबनीस यांनी आपल्या भाषणात राजर्षी शाहू महाराज यांच्या जीवनकार्याचा गौरव आपल्या भाषणातून व्यक्त केला व प्राध्यापक किसनराव कुऱ्हाडे यांच्याशी असलेले मित्रत्वाचे नातेसंबंध असलेले त्यांच्याविषयी कौतुकाचे शब्द आपल्या भाषणातून व्यक्त करून असेच समाज प्रबोधन त्यांच्या हातून व्हावे अशी अपेक्षा व्यक्त केली. कार्यक्रमाच्या वेळी अनेक विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या व्यक्तींचा शाहू महाराज यांचे चित्र असलेले सन्मानचिन्ह देऊन गौरवण्यात आले. अशाच प्रेरणादायी बातम्यांसाठी सबस्क्राईब करा Indian police Mitra Bharat news चॅनेलला. संपर्क डॉक्टर सुरेश राठोड, संपादक, nine six two three four two zero two nine five.